हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर विषय असा आहे व्हिडिओ बनवण्याचा, आणि हा व्हिडिओ मी सकाळी सकाळी बनवते. जस्ट मी उठली, ब्रश वगैरे केला. आमच्या बिल्डिंगमध्ये एक प्रॉब्लेम झालेला आहे, तो म्हणजे असा की जे मेन पाणी सप्लायचा जो पाईप असतो तोच तुटला आहे. काल दुपारपासून तुटलेला आहे. त्यामुळे सगळं माझं धुणं भांडे आणि सगळे सगळे कामं तसेच पडले, कारण वापरायचं पाणी मी भरूनच ठेवत नाही, माझ्याकडे एक्स्ट्रा टीप नाही आहे पाणी भरून ठेवण्यासाठी. आणि जो होता ऑलरेडी काल किराणा भरला बघा, तर याच्यामध्ये तो किराणा वतून ठेवला, म्हणजे ते पाणी फेकलं आणि ते घासून पुसून त्याच्यामध्ये किराणा भरून ठेवला. त्याच्यामुळे पाणी भरायला काहीच नव्हतं आणि मला काय माहिती पाणी जाणार किंवा असला काही मॅटर होणार. तर कालपासून काहीच कामं नाही. आता उठली, ब्रश केलं, प्यायचं पाण्यानेच तोंड धुतलं, बाबा आता काय करावं, आणि चहा पाणी घेतला. एकदा चहा पाणी घेतला तरच माझ्या दिवसाची सुरुवात होते, असा विषय झाला. पण आता दिवसाची सुरुवात दुसऱ्याच गोष्टीने व्हायला लागली. कशी? याचे व्हिडिओ पा, त्याचे व्हिडिओ पा, तो काय म्हणतो, हे काय म्हणते. संजीवनी ताई, तुमचे व्हिडिओ बघू बघू ना माझ्या डोक्यावर परिणाम व्हायची वेळ आली बघा. काय काय ऐकायला भेटतं बाई मला, काय कुठून सुरुवात करून कुठून बोलून काय बोलू मला काही समजेना. पण सर्वात अगोदर एवढं सांगणार बघा, बोचऱ्या हे सगळं ना तुझ्यामुळे झालेलं आहे बघ. त्या संजीवनी ताईचे व्हिडिओ बघ जाऊन, ते काय म्हणतात, तुझ्यामुळे झालेलं आहे आणि तुझ्यामुळे सगळ्या गोष्टी झाल्या. चला हळूहळू सगळे या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करतेस. आता तसंही मला काही काम नाही, कारण काय झालेलं आहे आमच्या बिल्डिंगचं आहे ना ते पाणी सप्लायचं पाईप फुटलेलं आहे. जोपर्यंत दुपारपर्यंत ते प्लंबर का कोण ते येत नाही तोपर्यंत ते नीट होत नाही, ते नीट होत नाही तोपर्यंत माझं धुणं भांडे होत नाही. तर तोपर्यंत आता चहा पाणी तर झालेलं आहे, मयंक पण झोपलेलं आहे, मी काय करू. तर मग मी बसले होते आपलं लाईव्ह व्हिडिओ बघत. तर संजीवनी ताईचेच व्हिडिओ बघते बरं का मी, अख्ख्या यूट्यूबवर नाही तर कोणाचे नाही बघत. ह्या सगळ्या मॅटरमुळे आहे ना मला व्हिडिओ कंटिन्यू नाही करू वाटत, कारण मी एकदा व्हिडिओ कंटिन्यू करायला लागली माझ्या चॅनलवर, रोज आपला डेलीचा एक व्हिडिओ टाकायला लागली का मग याचे व्हिडिओ बघ, मग माझ्या व्हिडिओवर कोण काय बोललं का, असे मग लक्ष जातं आहे माझं. आणि एवढे दिवस झाले, आठ पंधरा दिवस झाले असतील, मी तर डायरेक्ट म्हणजे एक दिवस व्हिडिओ टाकते तर दोन दिवस टाकत नाही असं व्हायचं. पण आता जेव्हापासून दोन तीन दिवस झाले कंटिन्यू करायला लागली की मला लगेच दुसऱ्यांचे व्हिडिओ यायला लागले. आता संजीवनी ताईची लाईव्ह बघितली, एक लाईव्ह बघितली होती की त्यात म्हणले ही लाईव्ह स्पेशल करिश्मासाठी. आता असं म्हणल्यावर बघणारच की मी बघितली. आणि मी फक्त अख्ख्या यूट्यूबवर फक्त संजीवनी ताईचे व्हिडिओ बघते. अक्षरशः माधुरी ताईच्या लाईव्हला बी नसते, त्यांचे व्हिडिओ पण बघत नाही, मला काही माहीत नाही. एखादा व्हिडिओ शॉर्ट पडला तरच बघते, आणि त्यांचे तसे पण शॉर्ट व्हिडिओज असतात ताईचे. आणि ताई त्यांच्या प्रॉब्लेममध्ये आहे, त्याच्यामुळे मी पण काही त्यांना त्रास द्यायला नाही जात, कारण मला त्यातलं काहीच मॅटर माहिती नसतं.
तर विषय असा आहे, संजीवनी ताईची लाईव्ह बघितली, मग मी रिप्लाय दिलं. आता काही काही अतिशहाणे लोकं असतात, ते येऊन माझ्या कमेंटमध्ये बडबड करत असतात. मला यांना उत्तरच देऊ वाटत नाही, खरं सांगू का. मग मी बोलली की बोलते म्हणतात, काय आतापर्यंत तिला नको ते ते बोलली, तिला भांडली आणि आता तू तिच्यासाठी अशी बोलते, असं एक तेजस्विनी म्हणून होती, तिने मला कमेंट केली. आता बाई बिनक्कल बोलायला गेली तर माझं तोंड दिसतं, तुझी काय गुडघ्यामध्ये आहे का? तू आधी जाऊन बघ, संजीवनी ताईने माझ्यावर स्पेशल लाईव्ह घेतली, त्यांना अपेक्षा होती मी उत्तर द्यावं म्हणून मी दिलं उत्तर. तू काय तुझं डोकं लढवायला लागली बाई, तुला काय करायचं आहे? जगाच्या पंचायती लय लोकांना, आपल्या घरात बसून खायचं आणि लोकांचं धुणं धुवायचं है ना. तर विषय असा आहे, मग मी त्या लाईव्हचं उत्तर दिलं. मग लगेच ताईचा दुसरा व्हिडिओ पडला, म्हणजे दुसरी लाईव्ह पडली. त्याच्यात तर एक भयंकर गोष्ट मला ऐकायला भेटली की काय म्हणे, एका बाईनी मला संपवून टाकायच्या धमक्याच नाही तर प्लॅनिंग पूर्ण केली होती, असं मी त्या लाईव्हमध्ये बघितलं. ज्या बाईला घराच्या बाहेर निघायला भीती वाटती, जी बाई दुसऱ्यांना घाबरते, ती दुसऱ्यांना संपवून टाकायचे विचार करते. विचार करा, एकतर मला कोणाच्या भांडणात पडायचं नाही, त्यात हे असं ऐकल्यावर मग डोकं आउट होतं माझं. संजीवनी ताई नकाच सांगू मला असल्या गोष्टी, कारण काय, जो गरजते है वो बरसते नाही आणि जो बरसते है वो कभी गरजते नाही. करणारे काय करायचे ते करतात. आता तुम्हाला सांगू का एक सिक्रेट, सिगरेट नाही बरं का, ना ते येईल बोचऱ्या प्यायला, बोचऱ्याला तेवढंच जमतं. तर सिक्रेट सांगते, बोचऱ्याचं असं म्हणणं होतं सगळ्यांबद्दल हं, जेवढे पण माझ्या मागच्या वेळेस विरोधात होते, जेवढे पण माझ्यावर रोज व्हिडिओ टाकायचे, घाण घाण वाईट वाईट बोलायचे मला, अक्षरशः जे लोक सोशल मीडियावर नाहीत त्यांनी पण मला त्रास दिला, त्यांच्याबद्दल पण. मी याचा गेम करेल, मी तिचा गेम करेल, मी तिचा तशा पद्धतीने गेम करेल. आता ती तर इकडं राहायला आली, मग मी तिचा गेम करेल. म्हणजे तुम्ही समजून घ्या आता. संजीवनी ताई स्पेशली तुमच्यासाठी सांगते, बाकी कोणी काय समजायचं समजू द्या, तुम्ही तरी समजून घ्या की कोणाकोणाबद्दल काय काय बोलला असेल, तो कशा कशा पद्धतीने बोलला असेल. याला धडा शिकवा चांगला. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहे ना, नको तिथं तिथं भांडणं लागले आणि हे सगळ्या गोष्टी गरजेच्या होत्या बरं का. सगळ्यांचे खरे चेहरे समोर आलेत, कोण कसं कोण कसं, लय भ्रमित होते लोक. यूट्यूबच्या बायांनी एकामेकाशी मैत्री करून एवढ्या त्याच्यामध्ये डुबल्या होत्या की कोणाचं खरं रूप कोणाला दिसतच नव्हतं. आणि संजीवनी ताई तुमची एक गोष्ट मला खूप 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 म्हणजे खूप आवडते मनापासून बघा, ती म्हणजे कोणती, जेव्हा तुम्ही बोलता ना, संगतचे गुण लागत असतात, संगतचा असर होतो, आपण जशा संगीत संगतीत राहतो ना तसेच घडत जातो. तर हे सत्य आहे बरं का. जेवढं माणूस चांगली गोष्ट लवकर शिकत नाही ना, तेवढं वाईट गोष्ट लवकर शिकतो. माझ्या बाबतीत तेच झालं. बरं असू द्या, तरी याच्यावर कोणाचा विश्वास नाही, सगळं आपल्या हातात असतं म्हणतात, पण आपल्या हातात असतं मान्य आहे, पण जेव्हा आपण कोणासोबत तरी जिगरी मैत्रिणी करतो ना, त्यावेळेस असं वाटतं तो तसा करतो तर आपणही तसं करायचं, असं असतं. तर तोही विषय साईडला राहू द्या. पण एकच सांगणार या व्हिडिओमधून, शॉर्टकटमध्ये सांगते, छोटासा व्हिडिओ होणार आहे.
तर याच्यातून मला एकच सांगायचं आहे की बोचऱ्या, ह्या सगळ्या गोष्टी तुझ्यामुळे झालेल्या आहे. आणि तू काय नाकवर करून म्हणतो मी या मॅटरमध्ये पडलो म्हणून सॉल्व झालं किंवा थांबलं किंवा कमी झालं, नाही तर असं झालं असतं तसं झालं असतं. पण तू हे का विसरतो की हे सगळे मॅटर तुझ्यामुळेच झालं? मी जर तिकडून म्हणजे ठीक आहे, मला तिथं त्रास होता म्हणून मी डिवोर्स घेतला, त्यात तर काही माझं हेच नाही आहे, ऑब्जेक्शनच नाही. मला तिथून डिवोर्स घ्यायचाच होता कारण मी भयंकर त्रास काढलेला आहे. कारण ज्याच्यावर बितते ना त्यालाच कळते. मला तिथं राहायचंच नव्हतं. पण तुझ्याकडे येऊन जी चूक केली ना मी, त्या चूकला पहिलं एक जवळची व्यक्ती होती ती आडवी आली, त्यानंतर दुसरी एक ती पण जवळचीच व्यक्ती होती ती आडवी आली. आता त्यांचा दोघांचा विरोध होता, तुला माहीत आहे ते दोघं कोण आहे. त्या दोघांचा विरोध होता तुझ्याकडे येण्यासाठी, तरीही मी त्यांच्या विरोधात जेव्हा की त्यांनी मला भरपूर म्हणजे जीव लावला, सपोर्ट केला बरं. आता नंतर त्यांचे क्रूर रूप समोर आले ते वेगळी गोष्ट आहे, पण अगोदर तर त्यांनी जीवच लावला, सपोर्ट केला सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं असं होतं तू काही कर, तू एखादा डिवोर्स घे, चांगला मुलगा बघून लग्न कर, त्यालाही आम्ही सपोर्ट करू, पण त्याच्याकडे नको जाऊ. काहीतरी कारण असेल तर ते दोघं तुटले. बरं तुटले चांगली गोष्ट झाली, जे होते ते चांगल्यासाठी होते. म्हणजे लोकांचे खरं रूप आपल्या पुढे येतात, खरे चेहरे. जेव्हा आपण त्यांना असं आपलं आपलं म्हणतो ना, ते खरे आपले आहेत का पर परके, हे वाईट काळातच समजते. ज्यावेळेस माझ्यावर वाईट काळ आला होता, हां चांगल्या काळात सगळे जवळ असतात, पण वाईट काळ म्हणजे फक्त पैशा पाण्याने नसतो बरं का. ज्यावेळेस सगळे आपल्या विरोधात असतात त्यावेळेस तो व्यक्ती आपल्या बाजूने उभा असणे, त्याला म्हणतात आपुलकी, खरं नातं म्हणतात त्याला. त्यावेळेस ते खरे नाते दिसले मला, कोण होते कोण नाही. जे आहेत ते अजूनही आहेत, त्यांना सोशल मीडियाच्या पासून दूरच ठेवलेलं आहे, मी लपवूनच ठेवलेलं आहे. मला नको आहे ज्या लोकां म्हणजे सोशल मीडियामुळे ज्या लोकांशी माझी मैत्री होती ते तुटली, कारण मी सोशल मीडियावर दाखवली. आता काही लोकांशी अशी पण मैत्री आहे जी सोशल मीडियाला माहीतच नाही, तर ते अजूनही तशीच आहे आणि ते तशीच ठेवायची आहे मला, म्हणून मी सोशल मीडियावर दाखवणार पण नाही. खूप सारे आहेत माझे मित्रमैत्रिणी, ते तसेच जपून ठेवायचे, ते बिचारे जीव पण लावतात, चांगले आहे, अडीअडचणीत धावून पण येतात, कामात येतात माझ्या. ते एवढंच सांगायचं की सर्वात अगोदर तुझ्याकडे यायचा निर्णय घेतला म्हणून दोन लोकं तुटले. बरं ते तुटले चांगले झाले, कारण जे होते ते चांगल्यासाठी होते. त्याच्यानंतर एक अशी व्यक्ती आहे, तिच्या नजरेत मी पडली, तिची तर शून्य आहे जगापुढं, पण तिच्या नजरेत पडली ते थोडं वेगळं वाटतं मला. आता ती व्यक्ती कोण आहे हे तुला माहिती चांगलं. त्याच्यानंतर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे संजीवनी ताई. तर संजीवनी ताईला माझ्याबद्दल काहीच माहीत नव्हता किंवा संजीवनी ताईला मी सुद्धा ओळखत नव्हती, तरीसुद्धा त्यांनी माझ्याबद्दल नको नको ते बोलले. आता तू त्यांची लाईव्ह किंवा व्हिडिओ जाऊन बघ, ते का बरं बोलले, तुझ्यामुळे बोलले, कारण तुझे भरपूर पुरावे. अक्षरशः ज्या वकिलाने माझा डिवोर्स करून दिला तो वकीलसुद्धा, तू होतास ना समोर, तो वकीलसुद्धा काय बोलला, तू सगळं कर, एखादा चांगला मुलगा बघून लग्न कर, पण याच्या काय नादी लागू नको. हा ट्रॅफिक पोलीसमध्ये उभा राहून ते ट्रॅफिक पोलीसवाला बनून लोकांना पैसे लुटतोय.
लोकांचे पर्स मारतोय, तुझ्या पुढं बोलला होता, विसरलास का? तो वकीलसुद्धा मला बोलला होता, तर बाकीच्यांचं सोड. मग बरोबर आहे, तुझ्याबद्दल जर आता संजीवनी ताईला एवढे पुरावे गेले आणि मी तुझी बाजू घेत होती म्हणून हा सगळा त्रास मला झाला. आणि मला असं वाटतं कुठंतरी माधुरीताईच्या नजरेमध्ये पण काहीतरी खटकलं असेल, त्यांनी कधी बोलून नाही दाखवलं. खरं सांगायचं तर माधुरीताई खूप मोठ्या मनाच्या आहेत, त्यांनी कधी बोलून तर नाही दाखवलं, होईल तेवढं त्यांच्याकडून जीवच लावलेलं आहे त्यांनी मला. आणि नेहमीच त्यांच्याशी मी प्रामाणिक राहील, कारण मी प्रत्येकाशी प्रामाणिक राहिलं. धोका मला पुढच्या व्यक्तीने दिला आहे, वाईट माझ्याशी पुढचे व्यक्ती वागले, मी स्वतःहून कुठंच काही केलेलं नाही. हां, पण जेव्हा पुढचा व्यक्ती पहिला पाऊल टाकतो ना, तर मी दोन पाऊल टाकायला मागं पुढं बघत नाही, असाच विषय झालेला आहे फक्त. तर माधुरीताईच्या नजरेमध्ये तुझ्यामुळेच पडली असेल मी असं मला वाटतं, पण त्या कधी बोलून दाखवले नाही. पण कळतं माणसाला, अशी फील येते, कळतं सगळं की कुठं काय चाललेलं आहे. पण एवढं सांगते, जेवढ्याही गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये झालेल्या आहेत ना बोचऱ्या, तुझ्यामुळे झाले, त्यामुळे तुझ्यावर एवढा राग आहे. माझं काय म्हणणं होतं, जर तू माझ्या लाईफमध्ये आला, तुला जर शेवटपर्यंत निभवता येत नव्हतं, शेवटपर्यंत साथ देता येत नव्हती, तर तू माझ्या लाईफमध्ये यायचंच नव्हतं. आणि तुला जर असं वाटत होतं की तू माझ्या लाईफमध्ये येऊन तू इतर पोरी फिरवत बसशील, त्यांच्याशी जाऊन लग्न करशील, फालतूपणा करशील, तरी ते सगळं मी गपगुमानं सहन करायचं, एक्सेप्ट करायचं आणि चालू द्यायचे तुझे धंदे. मग माझं काय राहिलं एवढं संघर्ष केल्यावर शून्य. मला कुठंतरी नाव मोठं करायचं आहे, मला कुठंतरी पुढं जायचं आहे, मला कुठंतरी काहीतरी करायचं आहे, मला लोकांच्या नजरेमध्ये मनामध्ये जागा मिळवायची आहे. ते तुझ्यासारख्यांमुळे कमी होते ना. जसं तू कुठंतरी दिसला तर लोकं म्हणतील अरे याची इकडे उदारी आहे, त्याची तिकडे उदारी आहे, आज या बाईसोबत दिसला, त्या बाईसोबत दिसला, हिला फसवलं, तिला फसवलं, याचे पैसे लुटले. मग तुझ्यामुळे माझी रिस्पेक्ट कमी होते ना. आणि तेच झालंय. आता संजीवनीच्या ताई संजीवनीला ताईच्या लाईव्हमध्ये तू जाऊन बघ, त्यांचं काय म्हणणं आहे, बोचऱ्यामुळेच आम्ही तुला बोललो सगळे, बरोबर आहे. तुझ्यामुळेच ते लोक दूर झाले, चांगली गोष्ट आहे. तुझ्यामुळेच ती बाई मला धमक्या देत होती, बरं ते बी जाऊ दे तिच्या पोकळ धमक्या, पण तुझ्यामुळे ते संजीवनी ताई मला बोलले आणि तुझ्यामुळं माधुरी ताईला पण भरपूर त्रास झालेला आहे बघ. कारण मी तुझ्या बाजूने उभी होती, तुझी साईड घेत होती आणि मी सारखं ताईला म्हणायचे नाही ताई तो चांगला आहे, तो सुधरेल, प्लीज तुम्ही मदत करा, हेल्प करा. आणि तुम्हाला सांगते मित्रांनो, माधुरी ताईंनी भरपूर प्रयत्न केले त्याला त्याला सुधरवण्याचे, एखाद्या आपल्या लेकासारखं समजून सांगितलं, एवढ्या डीपमध्ये समजून सांगितलं त्याला, हो ताई मी आता सुधारतो, ताई मी आता नाही सुधारलो ना तर मग मला नंतर बोला, आता मी असं करून दाखवणार आहे, तसं करून दाखवणार आहे. भरपूर मोठे मोठे आश्वासनं दिले माधुरी ताईला, असं म्हणजे शब्द दिले, ताई मी तुम्हाला शब्द देतो, इथून पुढं माझं काही ऐकायला भेटणार नाही तुम्हाला. तू परत आता तुला सांगते, इथून तीन चार महिने झाले असतील, तुला म्हणते माझ्या आयुष्यातून जातं, तू तसा जात नाही. आणि संजीवनी ताई हा माझ्या आयुष्यातून न जाण्याचं एकच कारण आहे, याचं असं म्हणणं आहे की मी जी केस केलेली आहे दोन हजार वीसमध्ये याच्यावर, ती केस मी वापस घ्यावी तरच तो माझा पिच्चा सोडणार. आता यासाठी तुम्ही उत्तर द्यावा अशी मला अपेक्षा आहे की अशा माणसांचं काय केलं पाहिजे सांगा. आणि राहिली गोष्ट दुसरी, सॉरी फोन आला होता.
तर बघा, असा फोन आला की मध्ये विषय बिचकतो. तर विषय असा होता की हां, हा जेव्हापासून माझ्या लाईफ म्हणजे इथून गेल्यापासून याने भरपूर मुलींसोबत फ्रॉड केलेला आहे, भरपूर मुली फसवलेल्या आहेत, टाईमपास करतो, भरपूर चुकीचे कामं केलेले आहे, भरपूर लोकांना लुटलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यानंतर मी याचा विषय कायमचा सोडून दिला. कारण इथून गेल्यावरही माधुरीताईला काय सांगितलं होतं याने की मी सुधरून दाखवतो, मी जरी तिकडे दूर राहिलो नाही याच्यापासून तरी मी सगळं करून दाखवणार, हिचं घर चालवणार, कमाई करणार, म्हणजे कष्ट करणार. मेन म्हणजे कुठं गेले तुझे कष्ट? तुला स्वतःचं रूम भाडं भरायला पैसे नाहीत, तुला खायला पैसे नाहीत, तुला खायचं असलं की दुसऱ्याचं नाव घ्यावं लागतं, तुला कशासाठी सुद्धा रुपया नाही तुझ्या खिशात. तू दो लोकांकडून मला हे घेऊन दे, ते घेऊन दे असं करतो, लोकांकडून घेऊन घेतोय अक्षरशः कंगवासुद्धा तू त्या कोणता तुझा तो मित्र काय नाही सुन्या सुन्या करत राहतो, तुझं तुला माहिती कोणता तो बीडचा सुन्या आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी तू काय करून दाखवलास गेल्यापासून, याचं उत्तर दे मला. तू माधुरीताईला लय मोठा शब्द दिला होतास की मी आता असा सुधरवून दाखवीन ना, मी माझ्या पूर्ण फॅमिलीची जिम्मा जिम्मेदारी घेऊन दाखवील, मी मयंकसाठी हे करील ते करील, तिच्यासाठी करील, मी तिला काम करू द्यायची वेळ येणार नाही, आणि बऱ्याच काय काय मोठ्या मोठ्या गोष्टी हा सांगून गेला होता माधुरीताईला. पण याने असं काहीही न करता तिकडे पोरी फसवत बसला, पोरींना भेटत बसला, फिरत बसला, चुकीचे कामं करत बसला, लोकांना लुटत बसला आणि बरंच काय काय केलं. या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आल्यानंतर मी एकच ठरवलं, काही झालं तरी हा माणूस, याला गू खायची सवय आहे, हा अन्न खाऊ शकत नाही, याचा विषय इथं स्टॉप केलेला परवडेल. म्हणून मी लग्नाचा विषय मांडला की चला जाऊ दे, हा व्यक्ती तसाही सात आठ महिने झाले आपल्या आयुष्यातून गेलेला आहे. ज्यावेळेस मी मामाकडे गेली होती त्याच्या अगोदरपासूनच त्याचं माझं काही नाही आहे, तुम्हाला पण माहिती आहे, तेवढ्यापुरतं तेवढं. तर मान्य आहे, मी माझं काम काढापुरती बोलली होती, ते पण एक काम होतं माझं, ते पण याने याच्यात बी पैसे खाल्ले. मी कोणतं काम काढायचं याच्याकडून प्रयत्न केला की बाबा ही गोष्ट मला नाही समजत, तू ते करून दे, तर त्याच्यात बी पन्नास शंभर पन्नास शंभर असे माझे खाल्लेले आहेत, याच्यावर बी चांगला अनुभव आहे मला. तर मी विषय याचा सोडून दिला होता, म्हटलं चला जाऊ दे, याच्या नादालाच नको लागायचं, याचा विषय कायमचाच बंद करून टाकायचं. पण याचा काय आहे, जोपर्यंत मी केस वापस घेत नाही तोपर्यंत लटांबरवाणी माझ्या मागं पुढं मागं पुढं माझ्यावरच ध्यान ठेवू नये. आणि ते सारखं सारखं मला रूम चेंज करायला, पोराची शाळा चेंज करायला हे परवडत नाही, त्याच्यामुळे मी नाही करत. बाकी जे लोक बोलतात ना की तू रूम चेंज करून टाकतो, असा आहे तसा आहे, तो तो कितीही क्रिमिनल असला आणि कितीही कसला फालतू असला, तो माझ्यासोबत चुकीचं काही करू शकत नाही, एवढं तर मी सांगते. आणि जरी केलं तर मग याला तोच जिम्मेदार राहणार. आता तर अजूनच एक नवीन ऐकलं मी संजीवनी ताईच्या ला लाईव्हमध्ये की अशा अशा व्यक्तींनी पूर्ण प्लॅन केला होता मारून टाकण्याचा, ते त्याच्यावर मी कारवाई नक्कीच करणार, लवकरच करणार, ठीक आहे. तर असा हा विषय आहे बोचऱ्या, बघ तुझ्यामुळे मला भरपूर त्रास काढावा लागला. आता तू डोक्यात पण विचार आणू नको की मी तुला माझ्या लाईफमध्ये परत घेईल. तू हात जोडले, पाय पडले, डोकं फोडलं, तुझी माय बी येऊन माझ्या पाया लागली, काहीही केलं काहीही केलं ना, कितीही प्रयत्न केले आतोनात, तरी मी तुझ्या लाईफमध्ये नाही, विसरून जा. अशा दहा ठिकाणी तोंडा मारणाऱ्याच्या नादी मला लागायचं नाही आणि अशा माणसाच्या मागं तर मला माझं आयुष्य वेस्ट करायचं नाही, ठीक आहे. माझ्या आयुष्यात जे काही झालं आहे ते एक नशिबाचा खेळ समजून किंवा नशिबाचा भाग समजून मी तिथंच विसरायला तयार आहे. मला आयुष्यात पुढं जाऊ दे आणि तू पण तुला कोणाला लुटायचं आहे, चोरायचं आहे, अजून काय काय करायचं आहे ना तू कर, मी तुझ्या मध्यस्थी पडणार नाही. फक्त एवढं आहे की माझा पिचा सोडून टाक. आणि राहिली गोष्ट त्या केसची, तुला परत परत सांगणं आहे, ती केस मी स्वतःहून वापस घेत नसते. तुझ्याकडून काय होते, कशी मिटवायची ते तू मिट मिटवून घे, ठीक आहे. तुला माझं एकच म्हणणं आहे, एकतर तू जो माझं नुकसान केलं आहेस ना त्याची नुकसान भरपाई दे. कारण आता तू त्या उमरेडच्या पोरी पोरीचं पाच लाख रुपये भरून द्यायला तयार आहेस, कारण तू त्यांचा पाच लाखाचं नुकसान केलेलं आहेस. परत तू त्या मुंबईवालीचंही किती पाच दहा लाखाचं नुकसान केला होतास, त्याचेही भरून दिले असशील लोकांचे चोरून, तुझं काही खरं नाही, त्याच्यामुळे ती केस मिटली. तर तू त्या उमरेडवालीचे भरून देणार आहेस. आज माझ्या मागं पुढं कोण नाही बोलणार म्हणून तू माझं नुकसान भरपाई भरून देणार नाहीस का? चल ठीक आहे, अपेक्षा बी नाही तुझ्याकडून, पण माझा पिचा काय करू नको एवढं सांगणं आहे. नाहीतर मग माझा एकदा मग राग आला ना मग तुला चांगलं माहिती आहे, मग तर तुला असंही सोडत नसते आणि तसंही सोडत नसते. मी माझ्या जिद्दीवर रडली तर. म्हणून मला माझ्या लाईफमध्ये पुढं जायचं आहे तर जाऊ दे. या सगळ्या गोष्टी तुझ्यामुळे झाल्या एवढं लक्षात ठेव. तुझी दानतच नव्हती कष्ट करण्याची, तुझी हेच नव्हती मला सांभाळण्याची, आणि तुझी तुझी नियतच नव्हती मला आयुष्यभर साथ देण्याची. तुला फक्त एकच टार्गेट होता, हिला फसवायचं, टाइमपास करायचा आणि सोडून द्यायचं. जसं तू माझ्यासोबत केलं आहेस ना, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या आई बहिणी, तू भविष्यात तू लग्न करून संसार जरी थाटलास ना तर तुला पोर जन्माला पोरगीच येईल पोटी तुझ्या, आणि त्या पोरीसोबत तुझं तसंच होईल बघ. कारण एखाद्याची तळतळाट, एखाद्याची हाय कधीच घेऊ नाही म्हणतात. तुझं लय सत्यानाश होणार आहे बघ. आणि जेव्हा जेव्हा मला असं तुझा चेहरा आठवतो, माझ्या मनातून ना फक्त तुझ्यासाठी बद्दुआ येते, एवढं लक्षात ठेव. खूप काही वाईट केलं आहेस तू माझ्यासोबत, माझं चांगलं कधीच केला नाहीस. त्याच्यामुळं तुझं सत्यानाश तर नक्की होणार. कर्माची फळं तुला भोगावेच लागतील. आत्ताही तू भोगतोयस, तुझे खायचे प्यायचे वांदे आहेत. तू कित्येक दिवस चोऱ्या करणार आहेस, किती दिवस तू तुझं डोकं लावणार आहे. एक दिवशी तुला असा बाप भेटणार आहे ना की बस कधी विचारूच नको, तुझा तिथंच होऊन जाईल सगळा. तर चला मग मित्रांनो, मला या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. संजीवनी ताई प्लीज आता जाऊ द्या, सगळे टॉपिक थांबवून द्या इथंच, आपण बघू ते काय असेल ते तिकडे केसचं. संजीवनी ताई, मला तुमच्या तोंडून एक गोष्ट ऐकायची आहे, ती म्हणजे अशी की तुम्ही जे लोकांचं ऐकून मला काही बोलले किंवा बोचऱ्यामुळे मला काही बोलले असेल तर तुमच्या मनातून कुठंतरी असं येत असेल ना की नाही ही पोरगी तशी नाही. फक्त एवढं ऐकलं ना तुमच्या तोंडातून बस झालं, मग एकदम मनाला शांती भेटेल. कारण मला कधीच वाटत नाही मी चुकीची नसताना मला कोणी चुकीचं समजावं म्हणून. ठीक आहे, माझं मी कष्ट करते, माझ्यामध्ये जेवढी हिंमत आहे सगळ्या गोष्टी करते, मी करते, खाते, कोणाच्याच भरोशावर नाही, कोणाचा आधार नाही, कोणाचा सपोर्ट नाही, कोणाचा सहारा नाही. खाऊन पिऊन सुखी आहे. माझ्याकडून जेवढं होते तेवढं करते, ज्या दिवशी नाही होईल त्या दिवशी बघितलं जाईल, बरोबर ना. तर फक्त मला एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की सांगा की जरी तुम्ही सांगताय की दुसऱ्याचं ऐकून मला बोलले, पण तरीही तुमच्या नजरेत आता काय असेल ते पण नक्की सांगा, ठीक आहे.
तर चला मग मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं मला व्हिडिओमध्ये. हा बोचऱ्या कधीही न सुधारणारा जंगली प्राणी आहे, याचा विषय मी कायमचा सोडून दिलेला आहे. या-, यांनी आता कितीही पाया पडल्या आणि काही केलं काही केलं तरी याला माझ्या आयुष्यात जागा नाही. भलेही मी आयुष्यभर एकटी राहील. ऑलरेडी एवढे स्थळं यायला लागलेत की तेही भीती वाटायला लागली मला, कोण कसा निघतं, त्याच्यामुळे मी लवकर निर्णय घेईना झाली आहे बस. आणि राहिली गोष्ट स-, मला करिअर करायचं होतं तर त्याच्यामध्ये मला सपोर्ट नाही कोणाचा, सपोर्टची खूप मोठी गरज आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यात पण पाय टाकत नाही आहे लवकर, कारण एकदा आपण त्याच्यामध्ये घुसला माणूस. आता सरळ भाषेत सांगते, करिअर म्हणजे एवढे दिवस मी म्हणत होती कशात कशात, तर भरपूर जणांनी अंदाजे लावले होते, पार्लर असेल, हे असेल, ते असेल, तर नाही, मला परत एकदा पोलीस भरती द्यायची होती, पण पाहिजे तसा सपोर्ट नाही भेटला, त्याच्यामुळे परत मी थोडी माघार आली, असं झालं. तर बघू, नशिबात असेल तर ती गोष्ट होतच असते, नसेल तर आपण काही ना काही मार्ग आडवे येतातच, असं असतं. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.